नमस्कार, KANAK KHUSHI NEWS channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघत रहा बातमी शेवटीपर्यंत. हिंगणा तहसील कार्यालय येथे राष्ट्रीय ग्राहक दिवस साजरा. आजची पिढी ही घड्याळीच्या काट्यावर चालणारी आहे आणि यामुळे आपण ग्राहक आपले अधिकार याकडे दुर्लक्ष करतो, कारण आपल्याला वेळेवर कार्यालयात पोहोचायचे असतात, तर वेळेवर आपले काम झाले पाहिजे असे आपल्याला वाटत असते आणि यामुळे आपले ग्राहकांचे जे अधिकार हे आपण विसरत चाललेलो आहे. या प्रसंगी बोलताना आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये नायब तहसीलदार हिंगण्याच्या सुजाता गावंडे राष्ट्रीय ग्राहक दिवसाच्या कार्यक्रम प्रसंगी बोलत होत्या. आमच्या संबंधित समस्या हा ग्राहकांच्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो, असेही गावंडे नायब तहसीलदार म्हणाल्या. राष्ट्रीय ग्राहक दिवसाची माहिती पुरवठा निरीक्षक अधिकारी रागिनी गायकवाड यांनी दिली.
अधिकारी या या आजच्या कार्यक्रमाला इथे उपस्थित आहे आणि प्रत्येक महिन्यामध्ये सुद्धा ग्राहक पंचायतची एक सभा लावली जाते. त्या सभेमध्ये आपल्या तालुक्यातील काही अडचणी, ग्राहकांच्या समस्या असतात, त्या सोडवण्यासाठी आपल्या तहसील कार्यालयामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये एक सभा लावली जात होती. आता बरेच वर्षापासून ते सभा लावल्या जात नाही आहे. तर मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने मॅडमला अशी विनंती करतो की आपण प्रत्येक महिन्यामध्ये अखिल भारतीय ग्राहक पंचायतची एक सभा दूरचित्रवाणीवरती बघत असतो की जागो ग्राहक जागो. तर हा ग्राहक एवढा जागलेला आहे की आता बोलायचं काही काम नाही आहे. आपण साधी.
राष्ट्रीय ग्राहक दिवसाच्या निमित्ताने मार्गदर्शन करताना डॉक्टर अतुल लामसोंगे यांनी जागो ग्राहक जागोबद्दलची माहिती दिली. हिंगण्याच्या भूमी अभिलेख कार्यालयाच्या उपअधीक्षिका सरिता कडू यांनी या प्रसंगी आपले मार्गदर्शन करताना भूखंड घेताना कशी खबरदारी घ्यायला पाहिजे याबद्दलची माहिती दिली.
जे ट्रान्झॅक्शन आहे, तुम्ही जे त्याला पैसे देता ते सगळे ऑनलाईनमध्ये द्यायला पाहिजे, त्याचं ॲग्रीमेंट तुमच्याकडे असायला पाहिजे. या सगळ्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे. या गोष्टी भविष्यात यासाठी कामात येतात की आज नागपूरसारख्या विभागामध्ये किंवा कुठेही आपण गेलो, जमिनीच्या दरामध्ये खूप जास्त वाढ झालेली आहे. तुम्हाला.
विधी मार्गदर्शिका ॲडव्होकेट अर्चना सोनारे यांनी देखील आपल्या मार्गदर्शनामध्ये आज आट्यापेक्षाही साठा याला फार महत्त्व आले असे सांगितले.
आणि अगदी लेडीजसाठी तर अगदी कुठल्याही दुकानामध्ये, छोटं असं दुकान किंवा मोठं असो, फक्त आपल्याला एकच काळजी घ्यायची आहे.
की पावती घेणे फार आवश्यक असते, कारण जेव्हा आपण कुठल्याही महत्त्वाची नाही. माझ्या स्वतःच्या घरची गोष्ट, मी वॉशिंग मशीन घेतली, घेऊन आणली, आणल्या ज्या दिवशी त्याने.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे विदर्भ प्रांत सदस्य माननीय ज्येष्ठ पत्रकार विनायक इंगळे गुरुजी यांनी आपल्या सखोल मार्गदर्शन राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त तहसील कार्यालय हिंगणा येथे.
प्रमुख सन्माननीय डॉक्टर अतुल लामसोंगेजी, गायकवाड मॅडम आणि आमच्या ग्राहक पंचायतचे इथे अखिल भारतीय ग्राहक पंचायत, कारण लोकांना ग्रामपंचायत शब्द माहीत आहे, हा ग्राहक पंचायत शब्द काही लोकांना माहीत नाही. आणि म्हणून या बहाण्यात तर या कार्यक्रमाच्या बहाण्याने की ग्राहकांच्या समस्या सोडवण्यासाठी अखिल भारतीय ग्राहक पंचायतची स्थापना करण्यात आलेली आहे. आणि ही स्थापना जसं बबूभाई शेखनी सांगितलं की एकोणीसशे बहात्तर मध्ये राष्ट्रीय स्तरावर अखिल भारतीय ग्राहक पंचायतची स्थापना झाली आणि या ग्राहक पंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी, जे ज्येष्ठ पदाधिकारी होते, त्यांनी हा ग्राहक संरक्षण कायदा याचं जे बिल आहे ते तयार केलं आणि ते बिल शासनाला हस्तांतरित केलं आणि त्यानंतर चोवीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशीला हा ग्राहक संरक्षण कायदा पारित झाला. आणि हा जो ग्राहक संरक्षण कायदा पारित झाला किंवा हे जे काही अधिकार आपल्याला मिळतात त्याच्यामध्ये ग्राहक पंचायतचं फार मोलाचं कार्य आहे. आणि ह्या ज्या आता दोन हजार एकोणीस मध्ये ज्या सुधारणा नवीन ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीस लागू झाला त्याच्यामध्ये काही सुधारणा केलेल्या आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा ग्राहक पंचायतचं फार मोठं योगदान आहे. ज्या बिंदू माधव जोशींनी हे ग्राहक संरक्षण बिल तयार केलं होतं शासनाला हस्तांतरित करण्यासाठी, आम्ही तीस ते पस्तीस वर्षापासून या हिंगणा तालुक्यामध्ये अखिल भारतीय ग्राहक पंचायतचं काम करतो आहे. आणि या तालुक्यातल्या अनेक समस्या म्हणजे ज्या बिंदू माधव जोशींनी हा जो ग्राहक संरक्षण कायद्याचं प्रारूप तयार केलं त्या बिंदू माधव जोशींना सुद्धा आपण हिंगणा तालुक्यामध्ये आणलेलं होतं कार्यक्रमासाठी. म्हणजे ज्यांनी ज्यांनी राजाभाऊ पोपडी असेल, बिंदू माधव जोशी असेल किंवा जे काही मोठे मोठे ग्राहक पंचायतचे नेते आहेत त्या सर्वांना हिंगणा तालुक्यामध्ये आपण आणलेलं आहे, त्यांचं मार्गदर्शन ऐकलेलं आहे आपण की. आणि दरवर्षी हिंगणात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक ग्राहक संरक्षण मंत्रालय, एक नवीन मंत्रालय, ग्राहक मंत्रालय हे राज्यामध्ये सुरू करावं ही सुद्धा ग्राहक पंचायतची मागणी आहे. बब्बूभाई शेखनी सांगितलंय की या तालुक्यामध्ये जेव्हा सिलेंडरचा प्रॉब्लेम होता, लोकांना सिलेंडर मिळत नव्हते, सिलेंडरसाठी मोठमोठ्या रांगा लावत होत्या लागत होत्या, त्यावेळेस ग्राहक पंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलनं केली आणि आज तुम्हाला सिलेंडर घरपोच प्राप्त होतो. आणि तेही सिलेंडर जेव्हा तुमच्या घरी येतं तेव्हा त्याला वजन काटा करण्याची सुद्धा तुम्ही ताकद हे देऊ शकता की आम्हाला हे वजन करून दे, त्यांनी काटा ठेवणं सुद्धा आवश्यक आहे. आणि जेवढ्याच सिलेंडर असेल, जी प्राइस असेल तीच प्राइस तो घेऊ शकतो. जास्तीचे पैसे पण एक आपण त्याला जास्तीचे पैसे देतो, ऐंशी असेल तर नव्वद म्हटलं तर नव्वद देतो, एक आपण देतो, पण ते बरोबर नाही. आणि म्हणून हा सुद्धा नियम आहे की त्यांनी आपल्याकडे जे सिलेंडर आल्यानंतर ते वजन करून दिलं पाहिजे. एवढंच नव्हे तर आपण जेव्हा पेट्रोल पंपावर जातो, आपण पेट्रोल भरतो, पेट्रोल हा तुमच्या आमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आणि जेव्हा आपण त्याला सांगतो की दोनशे दहा रुपयाचं पेट्रोल टाक, तेव्हा तो कर्मचारी तुम्हाला सांगतो की साहेब झिरो बघा. काय म्हणते तो?
झिरो बघा.
झिरो पहा म्हणते, मोठा आवर्जून सांगते तो आपल्याला न आठवता, साहेब झिरो बघा.
आणि सहावर काटा जाते.
आपण झिरो पाहतो. आणि जेव्हा तो ते हे दाबते पंप, तेव्हा दाबल्याबरोबर या
नवजल. सहा ते
तेव्हा दाबल्याबरोबर तुम्ही त्या याच्यामध्ये जर पाहिलं तर तो आकडा तिकडे दहा पंधरा पासून तिकडे सुरू होऊन जाते, एक दोन दिसतच नाही आपल्याला.
सहा ते आठ वर.
काय तुमचा अनुभव असेल, कधीच तुम्हाला एक दोन दिसलेलं नसेल.
नाही नाही दिसत.
ते दाबल्याबरोबर जास्तीत जास्त दहाच्या नंतर किंवा पंधराच्या नंतरच तुम्हाला दिसते.
सहाच्या वरूनच.
तर नियमानुसार की त्यांनी जो पेट्रोल आपण मागितलं तेव्हा त्यांनी तो जो पंप सुरू केल्याबरोबर आपल्याला झिरो एक दोन तीन पासून दिसायला पाहिजे, पण ते आपल्याला दिसत नाही. आणि आपण जर समजा एखाद्या जागरूक ग्राहकाने जर असं म्हटलं की बाबा हे तू पेट्रोल कमी दिलं मला, हे बरोबर नाही, तर मागचा ग्राहक काय म्हणते, अय भाऊ तुला गरज नसेल तू बा इकडे बाजूला उभा राहा म्हणते, भांडत बस, मला जाऊ दे म्हणते. म्हणजे ज्या ग्राहकासाठी तो भांडतो त्याच ग्राहकाला ग्राहक मदत करत नाही. ही शोकांतिका आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या लेव्हलवर आम्ही ग्राहक पंचायतचे पदाधिकारी अनेक या तालुक्यातल्या अनेक समस्या या ग्राहक पंचायतच्या वतीने सोडवण्यात आला. हा जो प्लॅस्टिकचा कप आहे मला आता दिसलाय की आमची मागणी सुद्धा आहे की प्लास्टिकचा कप हा बंद करण्यात यावा, कारण हा जो प्लास्टिकचा कप तयार करताना याच्यामध्ये जे ते हे टाकलं जातं द्रव, जेव्हा आपण त्याच्यामध्ये चहा ओततो, चहा हा गरम राहतो आणि त्याच्यामुळे जे ते जे द्रव असतं त्याच्यामध्ये प्लॅस्टिकच्या कपामधलं ते त्या चहामध्ये मिसळतं आणि हा चहा.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्ह्याचे उपाध्यक्ष हाजी बब्बूभाई शेख हे सुद्धा मंचावर उपस्थित होते. राष्ट्रीय ग्राहक दिवसाच्या अध्यक्षीय भाषणामध्ये हिंगणाच्या नायब तहसीलदार सुजाता गावंडे यांनी आपले अनमोल असे अध्यक्षीय भाषण केले. त्यावेळी त्या म्हणाल्या.
धाव घ्यावी लागते ती म्हणजे अखिल भारतीय ग्राहक पंचायत पंचायत मंच, जे आपल्या हिंगणा तालुक्यात सुद्धा अस्तित्वात आहे. तर असे जे तक्रारदार आहेत, असे जे ग्राहक आहेत, जे आपल्या अडचणींनी ग्रस्त झालेले आहेत, त्यांच्यासाठी आपल्या हिंगणा तालुकामध्ये हे अखिल भारतीय ग्राहक पंचायत कार्यरत आहे. त्यांचे मी मनपूर्वक खरं तर आभार मानते की तुमच्या माध्यमातून आमच्यासारख्या आम्ही सुद्धा ग्राहकामध्येच मोडतो. जसं मॅडमनी सांगितलं की प्रत्येक व्यक्ती हा जन्माच्या पूर्वीपासनं तर मृत्यू ग्राहक असतो, त्यापैकीच आम्ही सुद्धा आहोत. आणि आमच्या तक्रारींचे निरसन करण्यासाठी आमच्या हिंगणा तालुक्याची ही जी समिती आहे, या समितीचे मी फार फार आभार मानते आणि समितीने अशाच प्रकारे तत्पर राहून कार्यरत राहावे असे मी यांना आवाहन करते. आणि आमच्यातर्फे किंवा आमचं जे काही कार्यालय आहे, आमच्या कार्यालयाकडे ज्या काही तक्रारी येत असतील त्या तक्रारींचे संपूर्णपणे निरासन किंवा त्यांचं समाधान आम्ही आमच्या कार्यालयाद्वारे करू अशी मी या समितीला ग्वाही देते आणि माझं अध्यक्षीय भाषण संपवते.
आभार पांडुरंग काळे सचिव यांनी मानले. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.